नवरात्री उपवासाचे नियम. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गाची पूजा केली जाते. या काळात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नऊ दिवस उपवासही करतात. चला जाणून घेऊयात नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळावेत. नंबर एक, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवींचे दर्शनही घेऊ शकता. त्याचसोबत दोन नंबर दोन, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास किंवा पहिला किंवा आणि शेवटचा उपवास करतात. नंबर तीन, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. नंबर चार, नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नंबर पाच, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपा. नंबर सहा, नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तींनी ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नंबर सात, नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. नंबर आठ, नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण अवश्य करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. नंबर नऊ, नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास मनाई आहे. नंबर दहा, नवरारी नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थांचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. अकरा, नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिपिंग टाळले पाहिजे. बारा. नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भट ब्राह्मणाद्वारेच स्थापित केला जाऊ शकतो. तेरा. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. सहाव्या पाचव्या दिवसांपासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा भोज भोजनस्थळी जाऊ नये. या महिलांनी चौदा या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्यांद्वारे केले जाऊ शकते. पंधरा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या. तरच उपवासाचे फळ मिळते. आपल्याला नव नवरात्रीत नऊ मुलींना खाऊ घालून त्यांना दक्षिणा द्यायचा आहे आणि तरच आपल्याला नवरात्रीचे फळ मिळते. सोळा. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन करू नका. सतरा. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामध्ये तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. अठरा. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, असे जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. एकोणवीस. नवरात्रीतील शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. असा हा आपला नवरात्रीचा सण आहे. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.